नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
कांदा शेतकऱ्यांचे व्यापाऱ्यांनी अनेक कोटी रुपये थकवले, शेतकरी आक्रमक. खारीफाटा बाजार समिती, रामेश्वरी उमराणे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक येथील कांदा शेतकऱ्यांचे व्यापाऱ्यांकडून थकबाकीचा प्रकार, संतप्त शेतकऱ्यांची घोषणाबाजी. येथील खाजगी बाजार समितीत व्यापाऱ्यांकडून कांदा विक्रीचे कोट्यावधी रुपये थकवण्यात आल्यामुळे शेतकऱ्यांनी संताप व्यक्त करत बाजार समितीच्या आवारात जोरदार घोषणाबाजी केली. या बाजारात गेल्या काही वर्षापासून व्यापाऱ्यांनी खाजगी रामेश्वर कृषी मार्केट सुरू केलं असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कांदा व इतर शेतीमालाची खरेदी विक्री केली जाते. शेतकऱ्यांकडून माल घेतल्यानंतर व्यापाऱ्यांनी पैसे वेळेवर न दिल्यामुळे अनेक शेतकरी अडचणीत सापडले आहेत. गेल्या काही दिवसापासून एका व्यापाऱ्याने शेतकऱ्यांचे कोट्यावधी रुपये थकवले असून त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोष वाढला आहे. याबाबत बाजार समितीने संबंधित व्यापाऱ्यांवर त्वरित कारवाई करावी अशी जोरदार मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे. दिनांक 3 रोजी याच प्रकरणी काही अधिकाऱ्यांच्या भेटी झाल्या असून शेतकरी त्या दिवशी मोठ्या संख्येने बाजार समितीमध्ये उपस्थित होते अशी माहिती मिळाली आहे. या आंदोलनामुळे बाजार समिती परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झालं होतं. प्रतिनिधी विश्वास जाधव, देवळा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.